नमस्कार. आता या तुमच्या नगर परिषदेची पहिलीच निवडणूक होते. महाराष्ट्र विकास सेनेच्या माध्यमातून तुम्ही प्रभाग क्रमांक 11मध्ये निवडणूक लढवताय. काय तुमचं प्रचारामध्ये या निवडणुकीमध्ये काय वातावरण आहे इथं या प्रभागात?
इथलं वातावरण बघायचं गेलं तर इथं काहीसुद्धा विकास झालेला नाही. गटराचे आणखी पाण्याची लय मोठी समस्या आहे ह्या वॉर्डमध्ये.
बरं.
तरी मी निवडून आल्यानंतर त्या गटरांची आणि घरांची जे कामे राहिलेले आहेत त्यांचं तर विकास पूर्ण करेल ह्या वॉर्डाचा मी.
मग आता इथं प्रामुख्याने आता राजकीय पक्ष म्हणजे काय मोहिते पाटील गट असेल किंवा इतर पक्षाकडून बोललं जातं की मोठ्या प्रमाणात विकास झाला, मग विकास कुठं?
विकास काहीसुद्धा झालेला नाही. पाण्याची सगळ्यात मोठी समस्या या वॉर्डमध्ये आहे.
सर्वात मोठी पाण्याची समस्या,
हां, पाण्याचं पाणी भेटतच नाही लोकांना.
पाणी भेटत नाही.
हां.
एक युवा उमेदवार म्हणून आपण या प्रभागामधून उभा आहात, तर या येथील प्रभागातील युवा पिढीला काय आव्हान कराल आपण?
आव्हान म्हणजे लोकांची पूर्ण कामे करेल सगळ्यांची. आणि
तुम्ही आता महाराष्ट्र विकास सेनेच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठी म्हणजे निवडणुकीला सामोरे जात आहे.
हो.
एकंदरीत मतदारांना भेटताना कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
काय लोकांचं सांगते ते अडचणी आहे, त्या लाईट नाही, पाण्याची सुविधा नाही, ह्यांची काय गल्लीत न चाललं तर लोक ठेस काढते, ती लाईटीची सुविधा नाही, काय नाही. ही 5 वर्ष येते ती अशी तोंड दाखवून जाते, ती लोकांच्या काहीच कामं करत नाही ती, काय नाही ती. महाराष्ट्र विकास सेना ही आता आलेली आहे आणि ह्यांनी सगळ्यांनी महाराष्ट्र विकास सेनेला मतदान करावे. ह्यांच्या काय अडचण असेल तर आम्ही निम्या रातचं जरी बोलवलं तरी ह्यांच्यासाठी आम्ही येण्यासाठी, आणि आम्ही नेहमीच येतो. महाराष्ट्र विकास सेना सगळीकडेच जाते आणि सगळ्याच्याच अडचणी सोडवती.
महाराष्ट्र विकास सेनेच्या माध्यमातून पाठीमागं पाण्याच्या समस्या काय असतील ते आंदोलन करून, मोर्चे करून स्वच्छतेच्या प्रश्नावर लढले, तर आता तुम्हाला मतदारांमधून कसा प्रतिसाद मिळतोय?
हो. जिथं जिथं मतदान हे केलेलं आहे, पाण्याच्या सुविधा सगळीकडे झालेल्या आहेत, पण जिथं लोक येऊन नुसते आश्वासनं देऊन जातात त्यांचं काय पाण्याचं नाही. पण आता आम्ही जर आलो आहे, लोक सांगतात आम्हाला पाण्याची सुविधा नाही, काय नाही, तर आम्ही ह्यांचे सगळ्यांची कामं करू.
ठीक.
अकलूजमध्ये फक्त मराठी शाळेमधली मुलं जर गेली तिकडं सर हे समावीलाही, तर लोक 20-20, 25-25 हजार रुपये मागते, त्याची पावती बी देत नाही ती, काय नाही ती. अक्षरशः मुलं पैशासाठी अशी वन वन हिंडते ती. पण ही लोकं जी निवडून येते ती काय करते ती, पोरांना शिक्षण देत नाही ती, काय नाही ती, पोरं अशीच फिरते ती सगळी. आणि जर गेलं तर म्हणते ती ह्याची पावती आणा, त्याची पावती आणा, ह्याची शिफारस आणा, त्याची शिफारस. आणि मग मतदानच मागायला कशी हे हक्काने येते ती. हां, मग मतदानाच्या टायमाला ह्यांना मुलांचं शिक्षण दिसत नाही का? मग ह्यांना सगळ्यांना एवढंच सांगणं आहे की पोरांचं शिक्षण पण झालं पाहिजे. मुलांच्या शिक्षणाकडे ही बघत नाही ती, काय नाही ती. रोज करून खाणाऱ्या जरी गेलं माझ्या मुलाला ॲडमिशन पाहिजे तरी ही काय लक्ष देत नाही ती, काय नाही ती. म्हणतात 25,000 आणा, 30,000 आणा, कुठनं आणायचं गरिबांनी? आणि आम्हाला मतदान करा. कशासाठी तुम्हाला मतदान करायचं? महाराष्ट्र विकास सेना जेव्हा मुलांना घेऊन जाती तेव्हा कुठंतरी त्यांच्या अडचणी सोडवल्या जात्या त्या.
आता तुमच्या या अकलूज नगर परिषदेची पहिलीच निवडणूक होते, तुम्ही प्रभाग क्रमांक 9 मधून निवडणुकीला सामोरे जात आहे. मतदारांना भेटताना पहिला मुद्दा तुमचा कोणता आहे?
पहिला मुद्दा असा आहे की आम्ही लोकांना भेटलो की लोक म्हणतात की इथं पाण्याची सोय नाही, इथं नळाची सोय नाही, इथं लाईटीच नाही त्या. आणि 5 वर्षात जी निवडणुकीत जी पक्षी येते तर निवडणुकीला आज येऊन जाते तर त्यांना नुसतं आश्वासन देते तर पण ती करत नाही ती. पण हे आमचं महाराष्ट्र विकास सेना असा पक्ष आहे की त्या सगळ्या माणसांच्या सोबती संगती असतो आणि त्याच्यामुळं आम्ही जनतेला असं आव्हान देते की त्यांनी खरं काय खोटं काय बघावं आणि आमच्या महाराष्ट्र विकास सेनेच्या सोबती चालावं. ते
म्हणजे एखादी एक संधी तुम्हाला द्यावी असं तुमचं म्हणणं आहे.
हां, असं आमचं म्हणणं आहे. एक संधी आम्हाला त्यांनी द्यावी.
मग खरं विकास झाला आहे का? तुम्ही ज्या प्रभागामध्ये आहात त्या प्रभागामध्ये विकास झाला आहे का? म्हणजे कामं झाली ती का?
नाही झालं, नाही झाली कामं.
मग आता याद्याही वाचून दाखवते ती की सत्ताधारी.
याद्याही वाचून दाखवते ती, पण तिथं आम्ही विकास स्वतः आम्ही महाराष्ट्र विकास सेनेचे प्रमुख किरण साठे यांनी हा सगळा विकास केलेला आहे. आमचा 9 नंबरमध्ये शौचालयाचा विकास त्यांनी केला. माणसं ज्या डबऱ्यातनी माणसं पाणी काढत होती बायका, तर त्यांनी स्वतः बघितलं, स्वतः काय काय बायकांच्या अक्षरशः कंबरा मोडल्या, त्यांचं मन निसटलं. मग त्यांनी आंदोलनं केली, सगळं असं केलं आणि नंतर मग तिथं शौचालय बांधलं की असं पाण्याची सोय केली, पायपा टाकल्या लोखंडी आणि त्यांनी तिथं पायपा टाकून स्वतः त्यांनी विकास केला तिथला. कोणत्या पक्षाने तिथली दखल घेतली नाही की त्याला नगर परिषदला बायका गेल्या पण कुणी सुद्धा दखल घेतली नाही. स्वतः त्यांनी मोर्चा आंदोलनं करून स्वतः त्यांनी तिथला विकास केला आहे.
ठीक आहे, ओके. रहिवासी आहे, काय समस्या आहे त्या तुमच्या? पाणी ही बाथरूम आहे का तुम्हाला सगळ्याला इथं?
काय काय नाही, पाणी नाही, काय नाही. 40 वर्ष झालं मतदान देतोय पर काहीच नाही. आव काय काय नाही, किती बी बड्या बाता बोलू द्या, काय नाही, आम्ही हाय हे खरं सांगतोय.
मग आता म्हणते ती की लय बडे बडे बाता चालू आहे त्याची.
मी तुकाराम महाराजाची वारकरीन हाय.
किती वर्षापासून इथं आहे तुम्ही राहायला?
इथं आम्हाला झालं 40 वर्षे.
40 वर्ष.
हा, 18 वर्षापासून मतदान करतीय, पर काय सुद्धा नाही.
मग आता काय, मग काय करायचं आता?
लोकाचीच कामं. आता काय करायचं आता मग काय?
आता ही तुमची महाराष्ट्र विकास सेनेच्या माध्यमातून लोक
आता त्यांच्या बरं आम्ही काय असेल ते आमच्या माणसाला आम्ही करणार. आमची माणसं काय आम्हाला करतील ती त्यांची त्यांची इच्छा.
बर, म्हणजे याच्या पाठीमागे इथं या तुमच्या प्रभागात काहीच विकास झाला नाही
हा, काय झालं नाही आमच्या, काय नाही. आता आमचं मड चाललं अकला बायकड तरी काय नाही.
तुमचं.
आव आता हिथनं पुढं ही लेकरा बाळाचं काय असेल ते असेल.
मुलांचं शिक्षणासाठी ऍडमिशन घेताना काय फी वगैरे आकारली जाते?
आव कशाचं पे हाय बंद केली शाळा पोरवांची, पैसा नाही म्हण. 18 आणि 20 हजार कुणाच्या बापाचा नाव 2000साठी 3 महिना भांडी घासतोय. हाय त्या का रेगा बोटाला सगळ्या रेगा बुजून गेल्या. आव रेगा बुजून गेल्या भांडी घासून लोकाची, तरी काय नाही.
हम्म.
आणि काय करावं मग? नुसतं मतदान द्या, मतदान द्या, कुणाचं द्या, काय सुद्धा नाही, कशाचं काय नाही.
म्हणजे आता तुम्हाला बदल हवा आहे, बदल हवा आहे तुम्हाला आता. मग बदल झाला पाहिजे, नगर परिषदेवर व्हायला पाहिजे.
अहो आता बदल व्हायला पाहिजे आणि आम्ही त्या बदलासाठी जातात. चांगलं लढाई सुरू झाली.
ठीक आहे, ओके.
हा,
हाताला काम मिळत नाही का इथं?
काय
हाताला काम तुमच्या?
तुमच्या हाताला कामही मिळत नाही काय मग इथं?
काम करून तर हे झालंय.
हे थांब रे.
काम काय मला ऐकू येत नाही.
कारखाना येते इथं मोठमोठ्या.
कोण लावतं या नुसतं मतदानाच्या टायमालाच काय झालं आजी बरं आहे आपलं हे आहे बर.
चालतंय.
आणि का आहे अहो, 40 मला 70 वर्ष चालू आहे. का आहे मी 70 वर्ष झालं लोकांची भांडीच घासती. मग काय.